घेण्यासाठी सर्कसचा. सर्कसमध्ये अजून काम चालूच आहे आणि आज सायंकाळी पहिला शो आहे. जसं काही तुम्ही बघू शकता अजून. जय श्रीराम, जय श्री महाकाल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि संडे निमित्त विविध ठिकाणी जात असतो आपण, जसं तुम्हाला माहिती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जातोय सर्कस बघण्यासाठी, म्हणजे या व्हिडिओमध्ये सर्कसचा रिव्ह्यू घेण्यासाठी जाणार आहे आपण. आणि जो नेक्स्ट जो व्हिडिओ राहणार आहे तो सर्कसचा व्हिडिओ राहणार आहे आणि तो पूर्णच्या पूर्ण सर्कसचा व्हिडिओ राहील. तर आता दर्शनच्या इथे जातोय मी, दर्शनला पिक करतो, दर्शनला पिक करून चालला जाणार मी सर्कसच्या ठिकाणी, म्हणजे डीके स्टॉपला. तर व्हिडिओ शो पण बघत राहा मित्रांनो. तर चला.
अरे दीदी म्हणे बरं का?
काय? चाल पटकन, संध्याकाळून आपल्या सर्कस पाहायला यायचं. चाल रे, चाल रे. तर मित्रांनो, आलेलो होतो इथं सर्कसला. अजून पहिला शो चालू झालेला नाही, थोड्याच वेळात चालू होणार आहे. आणि इथं बघायला आलेलो होतो काय आहे का नाही, बट प्राणी वगैरे तर काही दिसलेलं नाही आम्हाला.
मध्ये मध्ये जाऊ येतात.
नाही जात आहे.
जायचं घरी जायचं आम्ही.
हां? बघावून गेली सर्कस आपली. प्राणी नाही येत, काही मजा नाही आहे, तरी पण आपल्या रिस्कवर येणं पडणार आहे आम्हाला संध्याकाळी तिकीट बुक करण्यासाठी किंवा इथं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, आलेलो होतो या ठिकाणी व्हिडिओ शूट करण्यासाठी, मध्ये रिव्ह्यू घेण्यासाठी सर्कसचा. सर्कसमध्ये अजून काम चालूच आहे आणि आज सायंकाळी पहिला शो आहे. जसं काही तुम्ही बघू शकता, अजून शो चालू झालेला नाही आहे आणि दररोज 3 शो राहणार आहे. आज सायंकाळी पहिला शो आहे. जमलं तर प्रयत्न करू आम्ही यायचा आज, बरोबर आहे का नाही? येशील का नाही? हा ना? हां. आणि आज सायंकाळी आल्यानंतर आम्ही तुम्हाला तिकीटचे रेट पण सांगू आणि कशी सर्कस ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पण बघा. तर मित्रांनो, आता जातोय घराकडं. घरी गेल्यावरच मी तुमच्याशी बोलतो. ऊन बेकार आहे, व्हिडिओ शूट करायचं मन पण नाही होते. तर चला.
A few moments later.
गेलो होतो घरी आणि आपला हात पूर्णच्या पूर्ण गेलेला आहे आता, कारण की हात लचकावून गेलेला आहे. सकाळी थोडंफार बरं वाटत होतं, तसंच गेलो होतो आपण सर्कसमध्ये रिव्ह्यू करण्यासाठी. बट आता जास्त पेन वाढून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे हा बेल्ट बांधलेला आहे. अजून बेल्ट बांधायचा आहे तो या हाताला, कारण की जास्त वर्किंग पण करता येणार नाही आपल्याला, थोडंफार थोडंफार वर्किंग होतो. आणि आज मेन म्हणजे आपल्याला शूट करायला जायचं होतं सर्कसचं. सायंकाळी तो एक व्हिडिओ बनवायचा होता फर्स्ट डे फर्स्ट शोचा. तर सर्कस कशी होती, सर्कसचा पण रिव्ह्यू तुमच्यासाठी द्यायचा होता. तर बघूया संध्याकाळपर्यंत होतो का नाही क्लिअर. जर झाला क्लिअर तर संध्याकाळी जाईल शूट करण्यासाठी आणि व्हिडिओ शूट पण बघतो मित्रांनो. बघूयात पुढं काय होतं काही नाही. तर आता मी पहिले पट्टी बांधतो, आराम करतो. आराम केल्यानंतर मी तुमच्याशी बोलतो.
तर मित्रांनो, उठलेलो आता आणि जस्ट फ्रेश झालो आणि हात पण थोडंफार वर्किंग व्हायला सुरुवात झाली. आता जातोय गावामध्ये, गावात पेन किलर वगैरे घेऊन घेतो दवाखान्यातून. दवाखान्यात आज बंद असेल रविवार निमित्त, पण मेडिकलला जाऊन मेडिसिन घेणं पडणार आपल्याला. थोडंफार पेन किलर घेतो, पेन किलर गेल्यावर ठीक होईल. आणि एक म्हणजे महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला दाखवण्यासाठी मी वरती आलेलो आहे, ते म्हणजे आज सकाळी आपल्या इथं मधमाशीचा पोळा आलेला होता, बनलेला होता, बट तो आता उठून गेलेला आहे. दिसत तर काही नाही आहे. इथून उठून आता तो कुठं गेला काय माहिती. सकाळी होता तो, सकाळी मी शूट नाही केलं, या ठिकाणी होता, बट आता नाही येतो. आपण दूर पण केलेला होता त्याला, आता गायब झालेला. बघूयात कुठं आहे कुठं नाही. आणि आता जातो मी गावामध्ये. गेला असेल, उडून गेला असेल तो. मधमाशीचा पोळा होता, बरं झालं त्यांनी जास्त वेळ आपल्या इथं पोळा बनवला नाही, नाही तर आपल्याला चावलेल्या असत्या त्या, चावल्या असत्या. तर आता जातोय आपण गावामध्ये. मधमाशा तर उडून गेलेल्या आहेत, बरं झालं त्या थांबल्या नाही, जर थांबल्या असत्या तर मधमाशीचं पोळं पण बनून गेलं असतं आणि त्याच्यानंतर त्या चावल्या पण असत्या आपल्यांना. बट गेल्या त्या, आता बघूयात आता कधी येतील कधी नाही. येणार नाही, यायला पण नाही पाहिजे शक्यतो. तर ऑल सॉर्टेड झालेलं आहे. आता जातो गावामध्ये. गावात गेलं आपल्याला मेडिकलमध्ये जायचं. मेडिकलमधून गेल्यानंतर सर्कसचा रिव्ह्यू करायला दोन भाऊ आपल्याला जाऊ किंवा नाही जाऊ. तर दर्शनकडे जातो मी. दर्शनकडे गेल्यावर आपल्याला समजेल जायचं का नाही जायचं. तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. तर चला. लहान पोरांना पैसे घेतो काय? काय रे, पैसे देशील तू 50 रुपये? नाही ना.
इंडियन बुटी काल्या करून पैसे घेत होतो, डायरेक्ट टाकतो तो युट्यूबला, माहिती का?
<laughs> नाही रे.
त्याला शिव्या देऊन बसतो, पैसे दे असं म्हणतो ना.
नाही, शिव्या नको देऊ ना, कॉपीराईट येईल ना.
व्हिडिओ व्हिडिओ नको बनवतो. गरीब माणूस माझे व्हिडिओ नको बनवू. ए बरा.
हा, आता बनवतो पाय मी व्हिडिओ. तर मित्रांनो, आलेलो आहे दर्शन भाऊच्या शॉपवर आणि आमचा सर्कसला जायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. इथं आपले नवीन सबस्क्रायबर भेटलेले आहेत. करशील ना सबस्क्राईब चॅनल? हसू नको यार. <laughs> हसू राहायला पाहिजे. ए.
हे भाऊ, मी मला नको सांगू यार तू काय गोष्टी.
मग.
मी शादीशुदा माणूस, मला नको सांगू.
आज लग्न नाही झालं गाड्या. तर मित्रांनो, आलेलो होतो घरी आणि I know आजचा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे. 5.5 मिनिटाचा पण 5.5 मिनिटाचा व्लॉग झालेला आहे आणि खूपच छोटा झालेला आहे इतर व्लॉगपेक्षा, कारण की आज आपला हात, हा जो हात होता हा वर्किंग नाही होत होता, जास्त शूट पण करता आला नाही. आणि आपल्याला ट्रायपॉड मोस्ट जास्त करून आपण उजव्या हातातच धरतो, पण यावेळेस हात म्हणजे आपल्याला हात धरता पण आलं नसतं, हात पूर्ण लचकावून गेलेला आहे. आणि थोडंफार बरं वाटत होतं, पण आता परत जेव्हा गावात जाऊन आलो त्याच्यानंतर पेन वाढून गेलेलं आहे. आता पेन किलर खाल्लेलं आहे मी. पेन किलर खाल्ल्यानंतर बरं वाटलं ठीक, नाही तर उद्या पुन्हा आपल्याला दवाखान्यामध्ये जाणं पडणार, दवाखान्यात डॉक्टरला दाखवणं पडणार काय झालेलं काय नाही. जास्त मोठा इश्यू आहे, आधीच आपल्याला इलाज करून घेणं पडणार आहे हाताचा. तर असं मित्रांनो, तर या व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye.